नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे कापसाचे बाजारभाव अपडेट झालेले असून मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होतं आणि कापसाला किती दर मिळत आहे. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आज आपल्या चॅनलला अपडेट झालेले बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती संगमनेर येथे आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती आहे आपल्याकडे सावनेर येथे आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळाला आहे 6750 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आष्टी वर्धा येथे आवक 412 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती अकोला येथे आवक झाली 406 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे इथे 5580 रुपये, जास्तीत जास्त दर 7230 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळाला आहे आपल्याला 6970 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक 109 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर मित्रांनो इथे सर्वसाधारण दर मिळाला आहे आपल्याला 7125 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती उमरेड येथे आवक 1042 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6910 रुपये, तर मित्रांनो इथे सर्वसाधारण दर मिळाला आहे आपल्याला 6750 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा उल्लेख आपल्या व्हिडिओमध्ये झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.